नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र एक्झाम या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील पोलीस भरतीमध्ये विचारलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत ते आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरू शकतात, कारण हे जे प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न आपण जी काही दोन हजार तेवीसच्या आधी पोलीस भरती झालेले आहेत त्यातील सर्वांमध्ये विचारण्यात आलेले हे प्रश्न आपण घेत आहोत. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर पहा आपलं टेलिग्राम चॅनल आहे marathi naukri या नावानं, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे पहा marathi naukri या नावानं. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करू शकता, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी पी डी एफ आहे तर फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेल्या. चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या महाराष्ट्र एक्झाम या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, हरित क्रांतीच्या पहिल्या टप्प्यात एच वाय व्ही बियाण्याचा वापर अधिक समृद्ध राज्यापुरता मर्यादित होता. या यादीत खालीलपैकी कोणाचा समावेश केलेला नव्हता असा आपल्याला प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कॉमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन आणि मॉक टेस्ट याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर या प्रश्नाचं उत्तर असेल पहा पर्याय क्रमांक चार, तर कर्नाटक राज्याचा समावेश होत नव्हता. कशामध्ये? तर हरित क्रांतीचा जो पहिला टप्पा झाला त्यामध्ये एच वाय व्ही हे जे बियाणं आहेत यांचा वापर काही निवडक राज्यापुरता होता. लक्षात, यामध्ये पंजाब होतं, आंध्र प्रदेश होतं आणि तामिळनाडू होतं, पण कर्नाटक हे राज्य त्यामध्ये त्या लिस्टमध्ये येत नव्हतं, म्हणून पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि पॉर्नोग्राफी या गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण करणारा कायदा आणि विशेष न्यायालय स्थापन करण्याची योजना आहे. लक्षात ठेवायचं आहे, त्या कायद्याला पॉक्सो ॲक्ट किंवा पॉक्सो ॲक्ट असं म्हटलं जातं. तर हा कशाच्या संदर्भातला आहे पहा पॉक्सो. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचं संरक्षण करणारा जो कायदा आहे दोन हजार बाराचा तो कायदा करण्यात आला आहे. त्यामध्ये लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि पॉर्नोग्राफी असे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांपासून संरक्षण करणारा कायदा आहे. लक्षात ठेवायचं आहे, पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आतापर्यंत आपल्याला दोन हजार अकरा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत जवळपास सहा वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पर्याय एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, संस्कृती मंत्रालय देशासाठी पिंगली व्यंकय्या यांचे योगदान साजरे करण्यासाठी डॅश हा दिवस किंवा डॅश दोन हजार बावीस रोजी तिरंगा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा जो प्रश्न आहे हा आपल्याला दोन हजार बावीसच्या करंट अफेअर्सवर देखील विचारला जाऊ शकतो, कारण येणारी जी परीक्षा असणार आहे त्यामध्ये मित्रांनो महत्त्वाचं तेवीस आणि दोन हजार चोवीस याच वर्षाचं करंट अफेअर्स असणार आहे. पण हा प्रश्न इम्पॉर्टंट होता. पहा, संस्कृती मंत्रालय देशासाठी पिंगली व्यंकय्या यांचं योगदान साजरं करण्यासाठी दोन हजार बावीस मधला कोणता दिवस तिरंगा उत्सव म्हणून आयोजित करण्यात आला होता? तर तो दिवस होता पर्याय क्रमांक एक, तर दोन ऑगस्ट. लक्षात ठेवायचंय, ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना भारतात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? मित्रांनो, जेवढे काही आपल्याला पोलीस भरती किंवा सरळ सेवेसाठी महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात त्यामधीलच योजना ज्या आहेत हा एक महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये आपल्याला एक योजना दिलेली आहे, सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना. तर ही भारतामध्ये कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक तर एकोणीसशे नव्याण्णव. लक्षात ठेवा, एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी सुरू करण्यात आली आहे पहा सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना. मित्रांनो, लवकर लवकर कमेंट करून उत्तर देत राहायचे आहेत, कारण आपल्याकडं अशाच पद्धतीचे जवळपास अजून पंचेचाळीस व्हिडिओज आहेत. आपण डेली एक एक व्हिडिओ घेणार आहोत. यामध्ये आपल्याला जे काही प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आहेत त्यामधील इम्पॉर्टंट प्रश्न आपण घेत आहोत. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, डॅश ही आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी विविध देशांच्या सरकारला भांडवल उधार देते. पहा, खालीलपैकी अशी कोणती संस्था आहे की ती आंतरराष्ट्रीय संस्था आहे, लक्षात ठेवा, तर ती विविध देशांच्या सरकारला भांडवल म्हणजेच काय, एक प्रकारे आपण पैसा म्हणू शकतो किंवा त्यांना व्या जे कर्ज आहे ते देत असते. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर जी जागतिक बँक आहे पहा जागतिक बँक, तर जागतिक बँक देत असते पहा, आंतरराष्ट्रीय संस्था आहे आणि ती बँक जी आहे ही देशाच्या म्हणजे वेगवेगळ्या देशाला भांडवल उधारीवर देत असते. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, खालीलपैकी कोणता नृत्य प्रकार जो आहे तो सिक्कीम राज्याशी संबंधित आहे? पहा, सिक्कीम राज्याशी संबंधित असणारा नृत्य प्रकार कोणता आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. राज्य आणि त्यांचा लोकनृत्य प्रकार यावर देखील आपल्याला नेहमी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर त्यातीलच आपला हा एक प्रश्न आहे पहा, तर सिक्कीम राज्याशी संबंधित असणारा लोकनृत्य प्रकार कोणता आहे, किंवा सॉरी एक प्रकार नृत्य प्रकार कोणता आहे, तर तो आहे पर्याय क्रमांक चार ताशी सबदो. हा जो आहे हा सिक्कीम राज्याशी संबंधित येणारा नृत्य प्रकार आहे. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, डॅश ही पाटलीपुत्र येथेच स्थलांतरित होण्यापूर्वी बरीच वर्ष मगधची राजधानी होती. लक्षात ठेवा, खालीलपैकी कोणतं जे आहे जे की पाटलीपुत्र ही राजधानी होती काही वर्ष मगधची, पण त्यापूर्वी स्थलांतरित म्हणजे पाटलीपुत्राला स्थलांतरित होण्यापूर्वी मगधची राजधानी कोणती होती? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर राजगृह ही जी आहे ही मगधची आधी राजधानी होती. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, ग्राहक संरक्षण कायदा एकोणवीस जो आहे दोन हजार एकोणवीसचा, यामध्ये म्हणजे दोन हजार एकोणवीसमध्ये पारित झालेला आहे. तर हा जो कायदा आहे हा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? लक्षात ठेवायचं आहे, पारित कधी झाला आहे दोन हजार एकोणवीसला, पण लागू कधी करण्यात आलेला आहे? तो लागू केला आहे दोन हजार वीसमध्ये. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट प्रश्न आहे, पहा नोट करून घ्या किंवा प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे. प्रश्न क्रमांक नववा आहे, जून दोन हजार बावीसमध्ये विरोधी पक्षाकडून भारताच्या राष्ट्रपती पदासाठी उमेदवार कोण होते? पहा कधीच्या आहे, दोन हजार बावीसची घटना आहे. तर यामध्ये विरोधी पक्षाकडून भारताच्या राष्ट्रपती पदासाठी उमेदवार कोण होतं?
तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर यशवंत सिन्हा हे जे आहेत पहा हे जून दोन हजार बावीसमध्ये विरोधी पक्षाकडून राष्ट्रपतींच्या पदासाठी उमेदवार होते. जर आपल्याला विचारलं तर सध्याचे राष्ट्रपती तर द्रौपदी मुर्मू जे आहेत हे सध्याच्या राष्ट्रपती आहेत. आपल्या भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत पहा प्रतिभा देवीसिंग पाटील आणि दुसऱ्या ज्या आहेत तर त्या आहेत द्रौपदी मुर्मू. पर्याय तीन आपलं योग्य उत्तर असणार आहे. यशवंत सिन्हा हे विरोधी पक्षाकडून राष्ट्रपती पदासाठी उमेदवार होते. प्रश्न क्रमांक दहावा आहे, राज्याचा राज्यपाल म्हणून नेमणूक होण्यासाठी किमान वय किती वर्ष असावे लागते? पहा, जर आपल्याला राज्यपाल व्हायचं असेल तर त्यासाठी कमीत कमी वय किती असणं गरजेचं आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील पहा पर्याय क्रमांक दोन, तर कमीत कमी किती पस्तीस वर्ष. लक्षात ठेवा, कमीत कमी पस्तीस वर्ष असणं गरजेचं आहे, त्याच वेळी एखाद्या राज्याचं राज्यपाल म्हणून आपल्याला होता येतं. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, भारतीय राज्यघटनेतील कलम पंचवीस ते अठ्ठावीस कशाशी संबंधित आहे? पहा, राज्यघटनेतील जे कलम आहे, कलम कितवा आहे पंचवीस ते किती अठ्ठावीस, हे जे कलम आहेत तर हे कलम कशा बाबतीत संबंधित येतात? मित्रांनो, यावरती आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आला होता. पहा, कारण यामध्ये प्रश्न आपल्याला विचारला होता, एक वेळा वनरक्षक भरतीसाठी सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर कलम पंचवीस ते अठ्ठावीस हे जे आहे हे धर्म स्वातंत्र्याचा अधिकार या बाबतीत संबंधित येतं, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार याविषयी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाच्या संविधानातून स्वीकारण्यात आलेली आहेत किंवा स्वीकारली गेली आहेत? लक्षात ठेवा, भारतीय राज्यघटनेतील काय तर मूलभूत कर्तव्य जे आहेत हे कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आली आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर रशिया या देशाकडून. लक्षात ठेवायचं आहे, रशिया या देशाकडून स्वीकारण्यात आलेले आहेत मूलभूत कर्तव्य. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, कार्बनचा अणुक्रमांक किती आहे? पहा, कार्बन जो आहे त्याचा अणुक्रमांक आपल्याला विचारलेला आहे. हा प्रश्न मित्रांनो विज्ञानवरती आहे आणि विज्ञानमधील जे काही महत्त्वाचे एलिमेंट्स आहेत तर त्याचा आपल्याला अणुक्रमांक माहीत असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, तर कार्बनचा अणुअंक आहे सहा. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, जेवढे काही महत्त्वाचे विज्ञानातील म्हणजेच एलिमेंट्स आहेत तर त्यावरही आपण एक लवकरच व्हिडिओ घेऊन येऊया. त्यामध्ये त्यांचा अणुक्रमांक किती आहे अशा भरपूर गोष्टी आहेत त्यामध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर कार्बनचा अणुअंक किंवा अणुक्रमांक सहा आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या भारतीय राज्याची लोकसंख्येची घनता ही सर्वात कमी आहे? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे.
जेवढे काही आपल्याला जनगणनेवरती प्रश्न विचारले जातील तर ते सर्व प्रश्न आपल्याला दोन हजार अकराच्या आधारावरती विचारले जातील, कारण आपल्या भारतामध्ये दर दहा वर्षानंतर एक वेळा जनगणना होते, पण शेवटची जनगणना आपली दोन हजार अकरामध्ये झाली आहे, त्यामुळे दोन हजार एकवीसमध्ये कोविडच्या परिणामामुळे घेण्यात आलेली नाही, लक्षात ठेवा. तर अकराच्या जनगणनेनुसार भारतीय राज्याची लोकसंख्या किंवा असं कोणतं भारतीय राज्य आहे की त्या लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे, तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर अरुणाचल प्रदेशची घनता जी आहे, लोकसंख्येची घनता ही सर्वात कमी होती. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, मॉस आणि मर्चेटिया खालीलपैकी कोणत्या गटाच्या अंतर्गत येतात? पहा, हे जे आहे मॉस आणि मर्चेटिया ह्या कोणत्या गटाच्या अंतर्गत येतात, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ब्रायोफायटा या गटाच्या अंतर्गत येतात. पहा, मॉस आणि मर्चेटिया, पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, सदनम व्ही पी, लक्षात ठेवा, पी व्ही बालकृष्ण यांना कोणत्या नृत्यशैलीसाठी संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? म्हणजे आपल्याला एक प्रकारे या ठिकाणी एक नाव दिलेलं आहे पहा, पी व्ही बालकृष्ण, तर यांना कोणत्या नृत्यासाठी ओळखलं जातं किंवा कोणत्या नृत्यासाठी त्यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर कथकली या नृत्यासाठी त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालीलपैकी कोणता देश लुसोफोनिया खेळाचा भाग नाही? पहा, लुसोफोनिया खेळाचा भाग नसलेला देश कोणता आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर जर्मनी. यामध्ये पोर्तुगाल, मकाऊ आणि भारत हे जे आहेत तर हे लुसोफोनिया खेळाचा एक भाग येतात, पण जर्मनी हा येत नाही. त्यामुळेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे पहा, अर्थशास्त्रावरचा हा मित्रांनो प्रश्न आहे. तर बजेट दस्तऐवज एकूण खर्चाचे वर्गीकरण डॅशमध्ये केलं जातं. तर याच्या हे जे खर्च आहे त्याचं वर्गीकरण कशात केलं जातं पहा, योजना आणि योजनेतर खर्च, लक्षात ठेवा. म्हणजेच पर्याय क्रमांक चार, योजना आणि योजनेतर खर्च या गटामध्ये केलं जातं पहा, बजेटच्या दस्तऐवजाचा एकूण खर्चाचं कॅटेगराईज म्हणजे त्याला वर्गीकरण. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, खेळाडू आणि त्यांचे राज्य तर किंवा त्यांचं केंद्रशासित प्रदेशाबाबत खालील चुकीचं विधान कोणतं आहे? म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक खेळाडू दिलेला आहे आणि तो कोणत्या राज्याचा आहे ते आपल्याला विचारण्यात आलेला आहे. पण प्रश्न काय आहे तर चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे, म्हणजे चारपैकी तीन जोड्या बरोबर आहेत, एक जोडी चुकीची आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल तर पर्याय क्रमांक तीन मिताली राज तामिळनाडू हे जे उत्तर आहे हे आपलं बरोबर आहे, म्हणजेच ही जी जोडी आहे ही चूक आहे. यामध्ये सानिया मिर्झा महाराष्ट्र, अंजुम चोप्रा नवी दिल्ली, सायना नेहवाल हरियाणा बरोबर आहे, पण मिताली राज हे तामिळनाडू चुकीचं आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचं जर आपल्याला संश्लेषण म्हणजेच एक प्रकारे त्याचा आपण काय म्हणतो अनालिसिस जर पाहायचा असेल तर आपल्याला marathi naukri हे आपलं एक महत्त्वाचं चॅनल आहे पहा, तर त्यावरती जाऊन आपण नवीन नवीन व्हिडिओ पाहू शकता, कारण आपण त्यामध्ये दोन हजार तेवीसच्या सर्व प्रश्नपत्रिका ह्या कव्हर केलेल्या आहेत.
प्रश्न क्रमांक एकवीस आहे, खालीलपैकी कोणाला भारताचा फ्लाइंग शीख असं म्हटलं जातं? पहा, ही एक पदवी दिलेली आहे किंवा एक प्रकारे हे टोपण नाव आहे, फ्लाइंग शीख असं कोणाला म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर मिल्खा सिंग जे आहेत पहा रनर आहेत मिल्खा सिंग, तर त्यांना म्हटलं जातं फ्लाइंग शीख. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारतीय जनतेबाबत किंवा जनगणनेबाबत एन पी आर याचं पूर्ण रूप काय आहे? पहा, एन पी आर हा जो शब्द आहे हा जनगणनेच्या बाबतीमध्ये आधारित आहे, तर आपल्याला याचं पूर्ण नाव सांगायचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे पहा, आणि याचा फुल फॉर्म काय आहे तर नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर हे जे आहे याचा पूर्ण फुल फॉर्म आहे, म्हणजेच राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी हे त्याचं पूर्ण रूप असणार आहे. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, राष्ट्रीय अन्न आणि सुरक्षा कायदा दोन हजार तेवीस, त्यालाच एन एफ एस ए दोन हजार तेराचा कायदा म्हटलं जातं. तर भारताच्या ग्रामीण लोकसंख्येच्या डॅश लोकांना अनुदानित अन्नधान्य पुरवतो. पहा, म्हणजेच जो राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा आहे दोन हजार तेराचा, तर तो किती टक्के लोकांना अनुदानित अन्नधान्य पुरवतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन, तर पंचाहत्तर टक्के लोकांना. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, भागीरथी देवप्रयाग येथे डॅश या नदीला येऊन भेटते. पहा, हा देखील प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. जी भागीरथी आहे ती दे देवप्रयाग या ठिकाणी कोणत्या नदीला येऊन भेटते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, जी अलकनंदा आहे. पहा, कोणती अलकनंदा नदीला येऊन भेटते पहा भागीरथी देवप्रयाग या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, डॅश हे नीतीचे विस्तारित रूप आहे. पहा, नीती जो आपला नीती आयोग आहे एन I T I याचा आपल्याला फुल फॉर्म विचारला आहे. नीतीचा फुल फॉर्म काय होतो तर National Institution for Transforming India. लक्षात ठेवा, National Institution for Transforming India म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं हे योग्य उत्तर असणार आहे. कारण मित्रांनो हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पहा, नीती आयोग यावर आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे आपले पंचवीस प्रश्न. या पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचं उत्तर देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या एम एच एक्झाम किंवा महाराष्ट्र एक्झाम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सोबतच प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.